नमस्कार, माझे नाव आदर्श विकास महामूलकर. मी आत्ता चौथी शिकतो. मी प्रतापगड हा किल्ला बनवलेला आहे. या किल्ल्याची मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. प्रतापगड किल्ला सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील महाबळेश्वरपासून सुमारे 24 किलोमीटर अंतरावर आहे. प्रतापगड हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी 1656मध्ये बांधला होता. अफजल खानाचा वध. शिवराय व अफजल खान यांच्या भेटीचा दिवस उजाडला. शिवरायांनी सकाळी सकाळी भवानी मातेचे दर्शन घेतले व जिजामातेचे दर्शन घेतले. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज व अफजल खान यांची भेट होणार होती, त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावरील भवानी मातेचे दर्शन घेतले. प्रतापगडावरील महादरवाजातून आत गेले की उजव्या बाजूला चिलखती बुरुज व चिलखती बुरुजाच्या वरती गेले की भवानी मातेचे मंदिर लागते. छत्रपती शिवाजी महाराजांनी नेपाळमधील गंडकी नदीतून शिवरायांनी भवानी मातेची मूर्ती प्रतापगडावर आणली व तिथे ती स्थापन केली. प्रतापगडाला 450 व 500 पायऱ्या आहेत. प्रतापगडाची लांबी 1400 फूट व रुंदी 400 फूट आहे. प्रतापगडाला भक्कम तटबंदी आहे. या तटबंदीचा उपयोग शत्रूंपासून बचाव करण्यासाठी केला जातो. प्रतापगडावर एक बुरुज आहे, त्याचं नाव आहे सूर्यबुरुज. या सूर्यबुरुजाचा उपयोग संरक्षणासाठी व टेहळणीसाठी केला जात असे. प्रतापगडावर जे जात आहे, त्या जात्याचा उपयोग प्रतापगडाला चुना लावण्यासाठी केला जात असे. धन्यवाद.